सरकारचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि स्वयंरोजगार मंत्र्यांनी युवा प्रशिक्षणार्थींना आहे तिथेच काम करण्याची घोषणा केली होती. आता मात्र या प्रशिक्षणातील कायम करण्याबाबत आम्ही बोललोच नव्हतो अशी भूमिका सरकारच्या मंत्र्यांनी घेतली आहे. त्यामुळे या प्रशिक्षणार्थींच्या पुढील भवितव्यासाठी 1 ऑगस्टपासून सांगलीच्या कृष्णाकाठावर युवा प्रशिक्षणार्थी आमरण उपोषण करणार आहेत. या उपोषणात राज्यभरातील 36 जिल्ह्यातून 10,000 प्रशिक्षणार्थी सहभागी होणार आहेत.
आज सांगली कृष्णामाई या मंदिरापाशी आम्ही सर्वजण आहेत. मुख्यमंत्री युवा कार्य परिषदेचे विद्यार्थी आहेत. लाडका भाऊ योजना या अनुषंगाने आम्ही पुन्हा एक वेळ माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब यांच्यापर्यंत आमचा एक संदेश जावा, आमची व्यथा जावी म्हणून लाडके भाऊ लाडके मामांना भेटण्यासाठी बादचे सांगली कृष्णामाईच्या या घाटावरती अमरण उपोषण करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. येणाऱ्या 1 तारखेपासून ते अमरण उपोषण जोपर्यंत आमच्या ह्या मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. ह्या कृष्णामाईच्या घाटावरती बसण्याचा एक निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. आणि कृष्णामाई घाट जे उपोषण करत असताना त्याची जी सुरुवात आहे ते सांगलीच्या म्हणजे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जे स्मारक आहे त्या पुतळ्यावरती आम्ही जाऊन अभिवादन करून छत्रपती शिवाजी महाराज जे महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे तिथं नतमस्तक होऊन त्यानंतर मारुतीरायाचे दर्शन मंदिराचं दर्शन घेऊन गणपती मंदिरामध्ये जाऊन गणरायाच्या ठिकाणी आरती करून आमचं साकडं गणरायाला घालून तिथं नतमस्तक होऊन तिथून महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री कैलासवासी वसंतदादा पाटील यांच्या समाधीस्थळी दर्शन करून स्वामी समर्थांचा आशीर्वाद, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे या स्वामींच्या चरणी नतमस्तक होऊन कृष्णामाईच्या जे माई कुशीत तुम्हाला आम्हाला घेणार आहे त्या नगरीमधून अमर उपोषणाला सुरुवात होणार आहे. माझी प्रशासकांना विनंती आहे की आम्हाला शांत आणि संयमी पद्धतीने विदाऊट घोषणा न करता, सरकारच्या विरोधात न बोलता एक शांत आणि संयमी पद्धतीने आमचा हा आंदोलनाचा इशारा असणार आहे. माझी प्रशासकांना विनंती आहे की आमची व्यथा सरकार दरबारात पोहोचवावी. एकनाथजी शिंदे साहेब असतील, भरतशेठ गोगावले साहेब असतील, देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील किंवा अजित पवार साहेब असतील, आमची व्यथा ऐकून घ्यावी आणि आम्हाला ह्या लाडक्या भावांना मुख्यमंत्री युवा कार्य परिषदेचे विद्यार्थी आहेत या मुलांना कुठेतरी हक्काची भाकर उपलब्ध करून देण्यासाठी 11 महिन्यानंतर पुढं काय, आमचं आता 11 महिने कार्यकाळ संपत आलेला आहे, 11 महिन्यानंतर पुढं काय हा सवाल विचारण्यासाठी जेव्हा आम्ही मुंबईला गेलो तो आमचा विचार घेतला नाही, म्हणून आमचा विचार घ्यावा म्हणून कृष्णामाई आईपाशी येऊन आम्ही मामाला साखर घालण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतोय. सांगलीमध्ये अमरण उपोषण करण्याचं कारणच हे आहे की कृष्णामाई घाटावरतीच का, हा एक प्रश्न सर्वांना पडलेला आहे. जेव्हा सांगलीमध्ये मुंबईमध्ये गेलो मामाला भेटायला तेव्हा मामाने आम्हाला भेटू दिलं नाही किंवा भेटले नाहीत, म्हणून आम्ही पुन्हा आमच्या आईकडे आलो आणि आईला विनंती केली की आमची व्यथा मामापर्यंत तुझ्या माध्यमातून जावी, म्हणून ह्या कृष्णामाईच्या घाटावरती आम्ही अमरण उपोषण करण्याचा इशारा देतोय.